लोकांनी म्हटलं पाहिजे, वा क्या बात है. कसले धंदे आहेत, कुठे जागतिक पातळीवर जाऊ. आणि याचा दोष कोणाला द्यायचा? तर आपण सगळे मिळून, शासन प्रशासन, काय नाही या देशाचं. अरे तुमच्या माझ्यामुळे खरं नाहीये. एवढं मोठं जीवन आहे आणि असं फडतूस गोष्टींसाठी जगण्याचा प्रयत्न करतात, कधीतरी मरून जातात. गल्लीतलं सुद्धा माणूस हळहळत नाही असे जगतात. गल्लीतलं सोडा, 2-5 वर्ष झाले की घरातल्यांना सुद्धा विसर पडतो. ह्याच्यासाठी शिकायचं, वस्तूंसाठी, पैशांसाठी. माझं काय ऐकताय तुम्ही? माझ्याकडे पैसे आहे? माझ्याकडे किती पैसे असं वाटतं तुम्हाला? मी 10 वर्षापूर्वी ठरवलंय की आयुष्यात एक पैसाही सोबत ठेव, अजून पण नाही आहे. माझ्याकडे कधीच पैसे नसतात, कधीच नाही. माझ्या परिवाराला लागेल तेवढे पैसे ठेवणार, उत्तम जीवन जगणार, जे चांगलं जीवन म्हणतात ते जगणार, आणि बाकीचा सगळा पैसा जो पूर्वी होता आणि आता येतोय तो सगळा अशा लोकांसाठी की ज्यांची खरंच परिस्थिती नाही, मात्र उमेद आहे. आणि ते काही उपकार नाही, ते माझं कर्तव्य आहे. कारण मला जे मिळालंय त्याच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतोय. हे करून सोशल वर्क वगैरे नाही, जगता येऊ शकतं. हे असंच केलं पाहिजे असं वगैरे नाही. मला योग्य वाटलं मी करतोय. माझ्याकडे इस्टेट आहे म्हणून ऐकताय तुम्ही? नाही, नाही. मी फार सेलिब्रिटी म्हणून आले तुम्ही? नाही. There is a substance in my talk, in my thought. Whatever I am living in my life, that I am sharing with all of you. That's why you have come here. You have listened me on YouTube, I know. That's why you are here. YouTubeची मजा ऐकायला आणि YouTubeवर बघायला आपल्याला आवडतं, पण YouTube सारखा एक शोध लागला का रे आपल्याकडून? आणि कशाचे बुद्धी मिरवतो आपण आणि कशाचे मार्क मिळवतो? एक शोध नाही लागत. त्याचं कारण आहे माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझ्या भावा बहिणींनो, कारण आम्ही खूप छोट्या गोष्टीसाठी अभ्यास करतो, आपण खूप छोट्या क्षुद्र गोष्टींसाठी जीवन जगतो. आणि ही जी खरी मोठी माणसं असतात ती एका फार मोठ्या ध्येयासाठी आपलं आयुष्य पूर्ण झोकून देतात. का मिलिटरीत जात नाही लवकर आपले लोक? आम्हाला सुखी जीवन पाहिजे, सेटल, कसं डोक्याला त्रास नको, कोणाचं घेण्यात नाही, कोणाच्या देण्यात नाही, आपला आपला 31 तारीख आली की व्यवस्थित आणि व्यवस्थित आपली पोरं तिथल्या तिथे शाळा, म्हणून सगळ्या लोकांचा आयुष्यभर आटापिटा चालतो. कशी मोठी होणार? म्हणून करिअर निवडताना आणि शिक्षण घेताना विचार असा करा की मला स्वतःमधलं तत्व कसं लक्षात येईल. Education is the manifestation of perfection already present in man. माणसात असलेल्या पूर्णत्वाचं प्रकटीकरण म्हणजे शिक्षण. कुठे हा उद्देश आणि काय जगतो काय आपण?
माझं महत्व मला समजणं, माझ्या जीवनाचा अर्थ मला समजणं, माझ्या आयुष्यात मला काय करायचंय, मिळवायचं नाही, काय करायचंय, काय उभारायचंय. या माणसाला याकरता बोलवलं, त्याने उभारलंय काहीतरी. कदाचित कर्ज असतील त्याच्यावर, पण त्याने हजार लोकांचे संसार उभारलेत. त्याने नुसते शेअरमध्ये टाकून ठेवले असते आणि आतापेक्षा 5 पट संपत्ती असती, त्या माणसाला इथे बोलवलं नसतं. तुम्ही काय उभारतात, तुम्ही कोणत्या समस्या जगाच्या सोडवतात, तुम्ही काय निर्माण करतात, याला म्हणतात करिअर. तुम्ही कोणाच्या तरी कामी येतात का, त्याला म्हणतात करिअर. तुम्ही स्वतःच्या पलीकडे विचार करायला शिकतात का, त्याला म्हणतात शिक्षण. आणि जगातलं प्रत्येक क्षेत्र उत्तम आहे यार. वेड्यासारखे, मेंढरांसारखे पळतायत. दर 5 वर्षाला एक नवीन काहीतरी टूम निघते, पूर्ण पब्लिक तिकडे जाते, अख्खं क्षेत्र बंद पाडताय. डीएड बंद पाडलंय, बीएड बंद पाडलंय, एमएड बंद पाडलंय, डिप्लोमा बंद, अर्धे कॉलेज बंद आहे देशात, अर्धे बीई बंद आहे देशामधले. काय बोलताय? एमबीए अर्धे बंद आहेत का? एक गेलं, 1000 गेलेच पाहिजे तिथे. एक मास्तर झालं, सगळी पब्लिक गेली पाहिजे तिथे. बंद पाडायचं, मग मोर्चे काढायचे, आम्हाला काम नाही. अरे कोण सांगितलं होतं जायला? तुला दुसरे रस्ते दिसत नाही? आम्हाला ना सरळ, सोपं, सहज, कमीत कमी श्रमाचं, जास्तीत जास्त सुरक्षितता असलेलं, कमीत कमी कामात जास्तीत जास्त पैसे कसं मिळेल असं करिअर. आणि त्यातल्या त्यात गावाजवळ असेल तर लय भारी. कसं शेती पण बघता येते, कामच्या काम, शेतीच्या साथी, पोराच्या पोर, सगळं कसं व्यवस्थित. किंवा आम्हाला फक्त व्हाईट कॉलर जगायचं, आम्हाला हातच काळे करायचे नाही. एकाला विचारलं, काय रे काय व्हायचं? मला ना सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं. म्हटलं का? मला लहानपणापासूनच माझं स्वप्न आहे. बांग्या शेंबूड पुसता येत होतं का लहानपणी? लहानपणी स्वप्न पडतात होय. हे माय बाप आणि आजूबाजूचे आपल्या डोक्यामध्ये इमोशनल लोचा करून आपल्यात काहीतरी टाकतात. आणि लय इतके भारी लोक आहेत काही काही. बेटा माझी खूप इच्छा आहे तू आहेस व्हावा माझ्या आयुष्यात. ते म्हणतोय जातक काय, जायचं वरती, त्याच्यापेक्षा करा अभ्यास. काय, प्रत्येक माणूस हा वेगळा असतो, प्रत्येकात एक राजहंस दडलेला असतो, प्रत्येकासाठी काहीतरी नवीन क्षितिज असतं आणि आपण एकच घेऊन फिरतो. आणि त्याचा सगळ्यांचा उद्देश काय? पद, पैसा, प्रतिष्ठा, नोकरी, भाकरी आणि छोकरी.
तीनच कार्यक्रम आहेत. बाकी आता हे समाजसेवा वगैरे यांचा का बरं सत्कार होत आहे माहिती? दुसरं कोण करत नाही ना फार. नाही ते फार नॉर्मल कृती आहे. हे चांगलं माणूस म्हणून जगण्याचं एक उत्तम साधन आहे. माझ्या लेखी तुम्ही कोण आहात माहिती आहे सगळे? तुम्ही चांगली माणसं आहात. सध्या कोणाला चांगलं माणूस बिणूसला व्हॅल्यू नाही आहे. श्रीमंत माणूस, छान छौकी करणारा माणूस. मला असं वाटतं शिक्षणातून चांगली माणसं घडावी आणि आपल्या आयुष्याचं उद्दिष्ट असावं आपण चांगलं माणूस असावं. किती सोपं आहे ना, कुणाच्या तरी उपयोगी येत राहावं, काहीतरी निर्माण करत राहावं, काहीतरी सोडवत राहावं आणि कुणाचं वाईट होऊ नये, याला म्हणतात चांगला माणूस. अजून काय असतं? Nothing else. आपल्या भाजीवाल्या व्यक्तीने किंवा दूध टाकायला येणाऱ्या व्यक्तीने सुद्धा असं केलं तर तो चांगला माणूस आहे. तो माटेगावकर, बिराजदार, मी, आपण सगळे सारखे आहोत. पटतंय का तुम्हाला? आणि असं जगा माझं ऐका, तुम्हाला जे बाहेर जग दिसतंय ना बेटा, ते फसवय. तुम्हाला लातूरात याकरता कळमत नाही कारण इथे मोठे मॉल नाहीयेत. म्हणजे आयुष्याचं वाटोळं होण्यासाठीची व्यवस्था आहे ती. जेवढं नवीन नवीन आलंय आणि आकर्षित वाटतंय त्याच्याने घरं उद्ध्वस्त झाली आहे. मोबाईल, टीव्ही, मार्केट, वस्तू, महिला पुरुषांचे मुक्त संबंध, या सगळ्याने घरं दुभंगली गेली आणि आपण वेड्यासारखं तेच करतो. 13 वर्ष झाले माझ्या घरात टीव्ही नाही. परिस्थिती काय करणार? परिस्थिती नाही, माझी मनस्थिती ठिकाणावर आहे म्हणून नाहीये. मला माहिती आहे ते युजलेस आयटम आहे आणि त्याच्यातलं जे उपयुक्त आहे ते जास्तीत जास्त अर्धा तास असू शकतं. निखळ मनोरंजन, अरे ते कधीतरी बघता येतं. आपण सगळ्या अशा गोष्टी करतोय की ज्याचा आपल्याला त्रास आहे पुढे. तुम्ही बघा, विचार करा बेटा. म्हणून करिअर असं निवडा जे तुम्हाला आवडतं, <clears throat> जमतं आणि ज्याचं तुम्हाला पॅशन आहे. म्हणजे ते केल्याशिवाय स्वस्थच बसू शकत नाही. <clears throat> पॅशनपेक्षा व्यसन आहे समजून घ्या. व्यसन लवकर समजतं आपल्याला. तुम्हाला व्यसनवाली माणसं माहिती आहे ना? माहिती आहे? तुम्ही यांना अशा लोकांना सकाळी देऊ नका, होतच नाही काही. होत नाही म्हणजे काहीच काम होत नाही त्यांचं, असं म्हणायचंय मला. हे रे बाबा, मग ते पाहिजेच. असं तुम्हाला कोणतं काम करावं असं वाटतं आयुष्यात, तेच काम करा. मी तेच केलं म्हणून मला या कमी वयात असा सन्मान मिळतो किंवा मी असं काम करू शकतो.
माझे वडील डॉक्टर होते. ठीक, 10वी झाल्यानंतर मला ते म्हटले की तू सायन्सला जायचंस. मी त्यांना म्हटलंय बघा मला खरंच ते आवडत नाही फिजिक्स वगैरे काय काय असतं, मी आर्ट्सला जातो. ते म्हटले नाही, सायन्स घ्यायला लागतंय. तर मी फार निरागस तेव्हा, अजूनही आहे, ठीक आहे. तर मला असं वाटलं की कदाचित डॉक्टरांच्या मुलांना कंपल्सरी असावं, असू शकतं ना. मी गेलो, खूप मेहनत, मी लहानपणापासून खूप मेहनती आहे, हुशार आणि अभ्यासू. 12वीचा रिझल्ट आला, अख्ख्या तालुक्यामध्ये चर्चा, 53% मार्क मला. हो, याचीच चर्चा होती. <laughs> मग माझ्या वडिलांना समजलं की यार गडबड झाली आहे, आपण आता याचं ऐकलं पाहिजे. ठीक आहे ना. तुम्ही हे जे ठोकताळे लावले हे बिघडलं बरं का काहीतरी याचं गणित. हा असं आहे ना. हा, <clears throat> सगळे ब्रँड चांगले असतात, सर्व डिग्री चांगल्या असतात, सर्व क्षेत्रात संधी आहेत आणि सर्व क्षेत्रात मोठं होता येतं, अगदी पद, पैसा, प्रतिष्ठा सगळं मिळवता येतं सर्व क्षेत्रात. हे एक तज्ज्ञ व्यक्ती तुम्हाला सांगतोय. आपला ना भ्रम झालाय, भ्रम की विशिष्ट क्षेत्रात गेल्यावरच काहीतरी आयुष्यात होतं. फार मोठा भ्रम आहे. मग मी BA घेतलं, मला आवडायचं, मला English literature, teaching, social work आवडायचं. मग मी BA घेतलं. ठीक आहे. तुम्हाला पश्चाताप नाही होते ना आता माझा ऐकल्याचा? म्हणजे मी BA वगैरे केलंय असं अगदी नाही ना. मी BA केलं, MA केलं. तुम्हाला माहितीये मी जेव्हा BA घेतलं तर आमच्या परिसरातले लोक माझ्या वडिलांना दररोज 10, 15, 20 लोक भेटायला यायची. कोणी मेलं की कसं दारावर फिरायला जातात माहितीये तुम्हाला, है ना? आणि ते काय विचारतात, समजा कोण गेलं, काय कस काय झालं, सगळं माहिती असतं ना, कारण याच्यात आयुष्य गेलं लोकांचं गॉसिपमध्ये. नॅचरल मेलं असेल तरी म्हणतात ते काहीतरी होतं त्यांचं असं. ठीक आहे, कसं काय झालं, मग ते सांगता असं असं झालं. मग ते म्हणतात अरे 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 वाईट झालं, काय करणार, तो पाठवतो, तोच नेतो. तसे लोक माझ्या वडिलांकडे यायचे आणि म्हणायचे काय म्हणता बरं, काय करतो यजुर्वेंद्र, काय घेतलं त्याने? माझ्या वडील सांगायचे आर्ट्स घेतलं. अरे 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 बर बर, होतं असं. आता आजकाल कोण कोणाचं ऐकतं. ठीक आहे, ही मानसिकता बदलवा. ठीक आहे, तुम्हाला काय आवडतं, तुम्हाला काय जमतं आणि तुम्हाला कशाविना तुम्ही असे प्रचंड अस्वस्थ होतात हे शोधा. हे लगेच नाही सापडत बेटा, हे सापडवण्यासाठी सुद्धा त्या दृष्टीने प्रयत्न करावे लागतात. याला म्हणतात तुमच्या आयुष्याचं ध्येय, जे तुम्ही कोणत्या माध्यमातून मिळवणार आहात. मूळ चांगला माणूस बनायचा आहे, सेवाभाव टिकवून ठेवायचा आहे, काहीतरी निर्माण करायचं आहे, पण हे कशात मला जास्त चांगलं करता येईल ते तुम्हाला शोधायचं आहे. मला अनेक लोक म्हणतात माझे 550-600 विद्यार्थी क्लास 1, सुपर क्लास 1 असे अधिकारी आहेत. ठीक आहे, मला कायम एक प्रश्न विचारतात, हो ना, मला कायम एक प्रश्न विचारतात, तुम्ही IAS का होत नाही? आता किती विनोदी प्रश्न आहे, है ना? तर मी म्हणतो मला नाही व्हायचं म्हणून मी होत नाही. ते म्हणतात असं कसं? अरे असं कसं म्हणजे काय? आता मी जर तुम्हाला म्हटलं तुम्ही कोट का घालत नाही, तुम्ही म्हणाल तुला काय करायचं? अरे मला नाही आवडत कोट, मला फार आवडतंय, बरोबर आहे ना? किंवा तुम्ही मला म्हणा तुम्ही फुल कोट का नाही घातलं? असा प्रश्न आहे की तुम्ही IAS का होत नाही? अरे मला माझ्या आयुष्यात जे माझे स्वप्न आहे ते या क्षेत्रात मला जास्त चांगली पूर्ण करता येतात. पुन्हा या क्षेत्रासाठी जे लागतं ते माझ्याकडे छान आहे, म्हणून मी खूप सुंदर काम करतो. मी 14 वर्ष काम करतोय, पण मी कामच करत नाहीये, मी फक्त आनंद घेतोय आयुष्याचा. मला कधीच थकवा येत नाही, मी कायम आनंदाने भारलेलो आणि भाग्यवान असतो. हा, बरं लोकांना आता ते झालंय सगळं सन्मान बिन्मान ते जाऊ द्या, पण नसताना सुद्धा मी असाच होतो आणि मी असंच राहील. का? मला जे आवडतं, मला जे जमतं, ज्याचं मला पॅशन आहे ते मला करता येत आहे. That's it.